नमस्कार, मी अमित गुरुजी, Vatvruksh Swami Samarth Jyotish केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज दैनिक उपाय क्रमांक सहा आहे. आजच्या दिवशी रवी या ग्रहदेवतेचे आशीर्वाद प्राप्त व्हावे म्हणून रविवारचा आपल्याला उपाय करायचा आहे. उपाय अत्यंत सोपा असून तो अत्यंत प्रभावशाली आहे. उपाय असा आहे की अकरा रविवार न चुकता सायंकाळी सहा ते आठच्या दरम्यान घराच्या उंबरठ्याच्या बाहेरील दोन्ही बाजूस गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. हा शुद्ध तुपाचा दिवा अकरा रविवार उंबरठ्याच्या बाहेर दोन्ही बाजूला लावला असता रवी या ग्रहदेवतेचे कृपाशीर्वाद आपल्या घरावर प्राप्त होतात आणि घरामध्ये आपण जी जी कामं योजतो त्या कामातल्या प्रगतीमधील अडथळे दूर होतात. रवी या ग्रहदेवतेची कृपा दृष्ट प्राप्त होऊन आपलं घर सुखी, समृद्धी, चांगल्या आरोग्याने परिपूर्ण होऊन जातं. हा उपाय नक्की करा, अनुभव कळवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.